नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका अर्थात तुमची Muktaavali. शब्दवारीच्या आजच्या बाराव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या आध्यात्मिक इतिहासात साधनेच्या मार्गात नामजपाचं एक वेगळं असं महत्त्व सांगितलंय. या विश्वाच्या अणुरेणूंपासून ते अगदी ब्रह्मांड गोलापर्यंतचं सार म्हणजे हरिनाम. मूर्तापासून अमूर्त, सगुण निर्गुण सर्वत्र तो परमात्माच तर व्यापून असतो. आणि या संपूर्णत्वाची अगाध अशा त्या शक्तीची प्रचिती देणारं, आख्यान मांडणारं सर्वोत्तम साधन म्हणजे कीर्तन. कीर्तन सेवा ही त्या सावळ्याची आत्यंतिक आवडती. म्हणून तर आपल्या संत परंपरेत या सगळ्या विभूतींनी कीर्तन सेवेवर जोर दिला. त्या काळी समाजाला एकत्र आणण्याचं आणि भरकटलेल्या जीवांना सन्मार्गाला, भक्तिमार्गाला लावण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कीर्तन. आणि ही परंपरा आजतागायतही चालू आहे. असंच या संत माळेतील एक शिरोमणी म्हणजे निवृत्तीनाथ. जन्माला आलेल्या जीवाला या मायेच्या भवपाशाच्या बंधनातून निवृत्त विरक्त होण्याचा भाव देणारी एक थोर विभूती. निवृत्तीनाथ हे एक प्रसिद्ध आणि प्रभावी कीर्तनकार होते. नाथ परंपरेचा सिद्धहस्त, सखोल आणि स्पष्ट विचार, त्या परमात्म्यावरचा स्वतःहीपेक्षा जास्त असा विश्वास आणि अगदी कोवळ्या वयापासून उमजलेली आध्यात्मिक आणि प्रापंचिक अशी सामंजस्यता, या सगळ्या गुणवैशिष्ट्यांमुळे संत निवृत्तीनाथांचा अधिकार मोठा वाटतो. कीर्तनातून हरिनामाचा प्रसार आणि प्रचार करत त्यांनी भक्तिमार्गाची नवी मुहूर्तमेढ रोवली. चला तर आज ऐकूया संत निवृत्तीनाथांचा हा एक खास अभंग. निराकार वस्तू आकारासी आली, निराकार वस्तू आकारासी आली, विश्रांती पै झाली विश्वजना. भीवरा संगमी निरंतर सम, भीवरा संगमी निरंतर सम, तल्लीन ब्रह्म उभे असे, तल्लीन ब्रह्म उभे असे. पुंडलीक ध्याये पुढत पुढती सोये, पुंडलीक ध्याये पुढत पुढती सोये, विठ्ठल हेची गाये संकीर्तनी, विठ्ठल हेची गाये संकीर्तनी. निवृत्ती संकीर्तन ब्रह्म हे सोज्वळ, निवृत्ती संकीर्तन ब्रह्म हे सोज्वळ, नाम हे रसाळ अनिर्वाच्य, नाम हे रसाळ अनिर्वाच्य.
पहा, आपल्या सगळ्या संत मंडळींनी वारंवार उल्लेख केला, त्यांच्या प्राणापेक्षाही प्रिय असं सांगितलं ते म्हणजे हरिनाम. खरंच या जगातली सगळ्यात सुंदर, सगळ्यात नाजूक पण तितकीच प्रभावी आणि प्रबळ अशी कोणती गोष्ट असेल ती म्हणजे ते हरिनाम. चला तर मग त्या हरिनामाचा जागर करत आजच्या शब्दवारीच्या भागात इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.